सिंह राशीच्या लोकांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुमच्या उद्ध्वस्त होण्यामागे एकच कारण आहे, तुमची गरिबी. आणि ते म्हणजे तुमच्याच घरात पडलेल्या या तीन गोष्टी तुम्हाला हळूहळू दरिद्री बनवत आहेत आणि आतून पोकळ बनवत आहेत. तुमच्या घरात पडलेल्या या तीन गोष्टी तुमच्या मृत्यूचे कारण बनतील. जर तुम्ही या तीन गोष्टींना बाहेर काढले नाहीत तर तुमच्यावर संकटांचा डोंगर कोसळेल. नकारात्मक शक्तींचा तो स्वतःमध्ये राहतो आणि नकारात्मक शक्तींना आकर्षित करतो. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही एक साध्या मनाचे व्यक्ती आहात. तु-, तुम्हाला फक्त तुमच्या कामात लक्ष घालायचे आहे आणि तुम्हाला कोणाच्याही सुखदुःखाशी काही देणे घेणे नाही. कधी कोणाचे वाईट केलेत तर तुम्ही कोणावरही अन्याय केलेला नाही आणि कधीही केला नाही. तुम्ही कोणाला दुःख आणि त्रास दिला नाही. मग देवाने तुमच्या आयुष्यात इतके दुःख का लिहिले? प्रत्येक पावलावर एक नवीन संकट का निर्माण केले जाते? तुमच्यासाठी एक नवीन समस्या का तयार असते? या सर्व गोष्टींनी तुम्हाला तुमच्या हृदयात खूप दुःखी केले आहे. पण आम्ही तुम्हाला सांगतो की या जगात तुमच्यासारखे दुसरे कोणीही लोक नाहीत. म्हणजेच तुम्हाला तुमच्या जीवनाची काळजी आहे, तुम्हाला तुमच्या आनंदाची आणि जळजळीची काळजी आहे. जगासमोर तुम्ही उघड्या पुस्तकासारखे जगता. तुमच्या मनात कोणतीही घाण नसते, म्हणून तुम्ही लोकांना तुमच्या समस्या, त्रास, आनंद आणि भविष्यातील योजना उघड्या मनाने सांगतात. परंतु आम्ही तुम्हाला सांगतो की समाजात आणि जगात लोक असे जगत नाहीत. जर आपण फक्त आशेवर बोललो तर लोकांना हेवा वाटू लागतो आणि जाणून बुजून अशा गोष्टी करू लागतात ज्यामुळे तुमचे आयुष्य खराब होऊ शकते, अडथळे आणि समस्या निर्माण होऊ लागतात. सिंह राशीच्या लोकांनो, मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की आपण रोज अशा अनेक गोष्टी करतो ज्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होतो. आणि मी तुम्हाला सांगतो की तुम्हीही रोज अनेक चुका करत आहात ज्याचा तुमच्या आयुष्यावर खूप वाईट परिणाम होत आहे. आम्हाला असं वाटतं की आम्ही काही वाईट करत नाहीये, पण तसंच होत नाही. आम्हाला कळतंय, आम्हाला कळतही नाही आणि आम्ही अनेक चुका करतो. ती तुमच्या घरातील एक मोठी चूक आहे. घरात अशा काही गोष्टी पडून आहेत ज्यामुळे तुमचे आयुष्य खराब होत आहे आणि आज मी तुम्हाला त्या गोष्टींबद्दल सांगणार आहे. म्हणून सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा. सिंह राशीच्या लोकांनो, काही भूत आले आहेत. तो एक अडथळा बनला आहे. त्याचवेळी तो या सर्व गोष्टी जादूटोण्याद्वारे स्वतःकडे खेचतो, ज्याचा जीवनावर खूप मोठा प्रभाव पडतो. कुटुंबात गरिबी आणि नासधूस होते. माणूस पैशासाठी तळमळतो. माणूस आजारांशी खूप झुंजतो. त्यांचे कर्ज वाढते. त्याला मित्रांची इच्छा असते. जर एखाद्या व्यक्तीला या गोष्टी माहीत नसतील तर संपूर्ण कुटुंबाचा दुरावा निर्माण होतो. जर तुम्हाला रस्त्यावर यावेच लागले, जर तुम्ही या गोष्टी घरातून बाहेर काढल्या नाहीत तर तुमचे निधन होईल. मला माहीत आहे की तुमच्याकडे पैसे येत आहेत, पण ते पैसे टिकत नाहीत. या गोष्टी घराबाहेर काढा आणि काढणे फार महत्त्वाचे आहे.
सिंह राशीच्या लोकांनो, आता नीट समजून घ्या की तुमच्या शेजारी एक व्यक्ती आहे जी त्रस्त आहे, पण त्याला तुमच्या आयुष्यात खूप आस्था आहे. हो, जेव्हा तुम्ही हसता किंवा आनंदी असता तेव्हा त्या व्यक्तीच्या छातीवर साप येतो आणि तो तुम्हाला आनंदी पाहू इच्छित नाही. यामुळे तो तुमच्या दारात असे काहीतरी करत राहतो जे तुमच्या घरासमोरील घरांसमोर सारखे जे तुमच्या घरासमोरील घरासारखे लक्षपूर्वक ऐकत आहे. कचरा, पूजेत अर्पण केलेली जळलेली पाने, फुले, पाने यासारखी भयंकर नकारात्मक ऊर्जा आकर्षित करणारी कोणतीही वस्तू मार्गात ठेवू नका आणि पूजेत वापरण्यात आलेली कोणतीही सामग्री आपल्या घरासमोरील कचऱ्यासोबत फेकून द्या. सिंह राशींच्या लोकांनो, ज्यांच्या दारात ही कृती होते त्यांच्या आयुष्यात भयंकर संकटे येऊ लागतात. आणि आता तुम्ही तुमच्या घराचा दरवाजा उघडा आणि तुमच्या घरासमोर असाच कचऱ्याचा ढीग साचला असेल तर तुम्हाला वाटेल की हे अगदी सामान्य आहे, पण त्याच सोबतच तुमच्या घराच्या दारातही मोठी संकटे येतील. तुमच्या घरात आणि आजूबाजूला म्हणजेच मुख्य दरवाजाच्या आजूबाजूच्या कोणत्याही जलस्रोत किंवा सुक्या लाल मिरचीचे दाणे किंवा पिसे नसलेले कोणतेही खिळे या सर्व गोष्टी नकारात्मक आणि तांत्रिक कार्याकडे निर्देशित करतात. तुम्ही लोक या गोष्टींकडे दुर्लक्ष करून जीवनात पुढे जा, परंतु त्रास इथून सुरू होतो. लोक कितीही प्रस्थापित असले तरीही तुमच्याकडे कितीही मजबूत घर आहे, परंतु तुमच्याकडे कितीही ऊर्जा असते, त्यामुळे नंतर मोठ्या मोठ्या मालमत्ता विकल्या जातात, मोठ्या घरांचाही लिलाव होतो आणि लाखो कोटींचे उद्योगधंदे बंद पडतात. त्यामुळे तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती असणे आवश्यक आहे. सिंह राशीच्या लोकांनो, ग्रहांचे संक्रमण आणि यापैकी कोणत्या कोणत्या गोष्टी घराबाहेर ठेवाव्यात ते खूप काळजीपूर्वक ऐका. पण त्याआधी मी तुम्हाला सांगतो की भगवान गणेश रिद्धीसह तुमच्या घरी येवोत, पण त्यासाठी तुम्हाला एक छोटासा उपाय करावा लागेल. गणेशजींची पूजा आणि पूजा केल्यावर काय उपाय आहे? तुमच्या घरात एक लहान मूल आहे, मग ते लहान मूल असो किंवा लहान मुलगी, तुमच्या घरात दोन वर्ष किंवा तीन वर्षापेक्षा कमी वयाचे लहान मूल असेल तर सर्वप्रथम ते लाडू आणि तो प्रसाद तुमच्या त्या लहान मुलाला खायला द्यावा. त्यानंतर सर्वजण ते स्वीकारतील. सर्वप्रथम त्या मुलाला खायला घालतील आणि तुमच्या आजूबाजूला कोणीही नसेल, तुमच्या घरात कोणीही नसेल, तुमच्या शेजाऱ्यांना शोधून काढा. काय होतो तो श्री गणेश लवकरच तुमचा प्रसाद पोहोचतो, कारण लहान मुलांमध्ये श्री कारण लहान मुलांमध्ये श्री गणेशाचे रूप असते. श्री गणेश सर्वांच्या मनोकामना पूर्ण करतात, म्हणून तुम्ही हा उपाय अवश्य करा.
सिंह राशीच्या लोकांनो, काही भूत आले आहेत, तो एक अडथळा बनला आहे. त्याचवेळी तो या सर्व गोष्टी जादूटोण्याद्वारे स्वतःकडे खेचतो, ज्याचा जीवनावर खूप मोठा प्रभाव पडतो. कुटुंबात गरिबी आणि नासधूस होते. माणूस पैशासाठी तळमळतो. माणूस आजारांशी खूप झुंजतो. त्यांचे कर्ज वाढते. त्याला मित्रांची इच्छा असते. जर एखाद्या व्यक्तीला या गोष्टी माहीत नसतील तर संपूर्ण कुटुंबाचा दुरावा निर्माण होतो. जर तुम्हाला रस्त्यावर यावेच लागले, जर तुम्ही या गोष्टी घरातून बाहेर काढल्या नाहीत तर तुमचे निधन होईल. मला माहीत आहे की तुमच्याकडे पैसे येत आहेत, पण ते पैसे टिकत नाहीत. या गोष्टी घराबाहेर काढा आणि काढणे फार महत्त्वाचे आहे. सिंह राशीच्या लोकांनो, आता नीट समजून घ्या की तुमच्या शेजारी एक व्यक्ती आहे जी त्रस्त आहे, पण त्याला तुमच्या आयुष्यात खूप आस्था आहे. हो, जेव्हा तुम्ही हसता किंवा आनंदी असता तेव्हा त्या व्यक्तीच्या छातीवर साप येतो आणि तो तुम्हाला आनंदी पाहू इच्छित नाही. यामुळे तो तुमच्या दारात असे काहीतरी करत राहतो जे तुमच्या घरासमोरील घरांसमोर सारखे जे तुमच्या घरासमोरील घरासारखे लक्षपूर्वक ऐकत आहे. कचरा, पूजेत अर्पण केलेली जळलेली पाने, फुले, पाणी यासारखी भयंकर नकारात्मक ऊर्जा आकर्षित करणारी कोणतीही वस्तू मार्गात ठेवू नका आणि पूजेत वापरण्यात आलेली कोणतीही सामग्री आपल्या घरासमोरील कचऱ्यासोबत फेकून द्या. सिंह राशींच्या लोकांनो, ज्यांच्या दारात ही कृती होते त्यांच्या आयुष्यात भयंकर संकटे येऊ लागतात. आणि आता तुम्ही तुमच्या घराचा दरवाजा उघडा आणि तुमच्या घरासमोर असाच कचऱ्याचा ढीग साचला असेल तर तुम्हाला वाटेल की हे अगदी सामान्य आहे, पण त्याच सोबतच तुमच्या घराच्या दारातही मोठी संकटे येतील. तुमच्या घरात आणि आजूबाजूला म्हणजेच मुख्य दरवाजाच्या आजूबाजूच्या कोणत्याही जलस्रोत किंवा सुक्या लाल मिरचीचे दाणे किंवा पिसे नसलेले कोणतेही खिळे या सर्व गोष्टी नकारात्मक आणि तांत्रिक कार्याकडे निर्देशित करतात. तुम्ही लोक या गोष्टींकडे दुर्लक्ष करून जीवनात पुढे जा, परंतु त्रास इथून सुरू होतो. लोक कितीही प्रस्थापित असले तरीही तुमच्याकडे कितीही मजबूत घर आहे, परंतु तुमच्याकडे कितीही ऊर्जा असते, त्यामुळे नंतर मोठ्या मोठ्या मालमत्ता विकल्या जातात. मोठ्या घरांचाही लिलाव होतो आणि लाखो कोटींचे उद्योगधंदे बंद पडतात. त्यामुळे तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती असणे आवश्यक आहे. सिंह राशीच्या लोकांनो, ग्रहांचे संक्रमण आणि यापैकी कोणत्या कोणत्या गोष्टी घराबाहेर ठेवाव्यात ते खूप काळजीपूर्वक ऐका. पण त्याआधी मी तुम्हाला सांगतो की भगवान गणेश रिद्धीसह तुमच्या घरी येवोत, पण त्यासाठी तुम्हाला एक छोटासा उपाय करावा लागेल. गणेशजींची पूजा आणि पूजा केल्यावर काय उपाय आहे? तुमच्या घरात एक लहान मूल आहे, मग ते लहान मूल असो किंवा लहान मुलगी, तुमच्या घरात दोन वर्ष किंवा तीन वर्षापेक्षा कमी वयाचे लहान मूल असेल तर सर्वप्रथम ते लाडू आणि तो प्रसाद तुमच्या त्या लहान मुलाला खायला द्यावा. त्यानंतर सर्वजण ते स्वीकारतील. सर्वप्रथम त्या मुलाला खायला घालतील आणि तुमच्या आजूबाजूला कोणीही नसेल, तुमच्या घरात कोणीही नसेल, तुमच्या शेजाऱ्यांना शोधून काढा. काय होतो तो श्री गणेश लवकरच तुमचा प्रसाद पोहोचतो, कारण लहान मुलांमध्ये श्री कारण लहान मुलांमध्ये श्री गणेशाचे रूप असते. श्री गणेश सर्वांच्या मनोकामना पूर्ण करतात, म्हणून तुम्ही हा उपाय अवश्य करा. तुमचा उद्ध्वस्त होण्यामागे एक कारण आहे, तुमची गरिबी, आणि ते म्हणजे तुमच्या घरात पडलेल्या या तीन गोष्टी. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आजचा कार्यक्रम आवडला असेल तर तुम्ही आम्हाला जयदेव तर तुम्ही आम्हाला जय शनिदेव कमेंट करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.